कधी आभाळ कोसळतो, कधी बाजारभाव खाली येतात, पण शेतकरी मात्र थांबत नाही, कारण त्याच्या हातात माती आहे आणि त्या मातीवरचा त्याला विश्वास आहे. शेतकरी हा हरलेला नाही, तर प्रत्येक वेळी पुन्हा उभं राहणारा योद्धा आहे. आम्हाला माहिती आहे शेतकरी बांधवांनो, तुम्ही किती कष्ट करतात, किती संघर्ष सहन करतात. कधी उन्हात तर कधी पावसात, कधी थंडीचे पहाटे तुम्ही शेतात राबतात. तुमच्यामुळे ही दुनिया खाती जगत आहे आणि जिवंत आहे. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. तुमच्या मेहनतीचा, तुमचा घामाचा आम्हाला अभिमान आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 30 ऑक्टोबर 2025 आणि मी आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. आज जुन्नर बाजार समितीमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसून येत आहे, पण सकाळपासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे बाजार परिसरात थोडीशी शांतता दिसते. फारसे शेतकरी आज उपस्थित नाही. बाजारात सध्या सर्व प्रकारचे क्वालिटीचे कांदे दाखल झालेले आहे. काहींचे रंग आणि साईज चांगला आहे, तर काही माल थोडा हलक्या क्वालिटीचा दिसतोय. चांगल्या रंगाचा, चांगल्या आकाराचा माल सध्या जास्त भावात विकला जातोय आणि कमी क्वालिटीचे कांदा थोडा कमी दरात निघतोय. आज बाजारात बरंच गुलटा गुलटी आणि बदला मालही दिसतोय. तर मित्रांनो, आजचा हा पावसाळी दिवस आणि वाढलेली आवक बघत जुन्नर मार्केटमध्ये भाव कसे राहतात, आळेफाटा मार्केटमध्ये मागच्या वेळेस भाव घसरलेले होते, तर आज जुन्नर बाजारात काय चित्र दिसते हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा शेतकरी बांधवांनो, आणि जर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला कांद्याचे बाजारभावाचे घडामोडी आणि लाईव्ह लिलावचे सगळे अपडेट्स घर बसले तुमच्या मोबाईलवर मिळतील. धन्यवाद. जय शिवराय.
150 रुपये, 51 52 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 76 80 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये एच मार्क. हे किती? 50 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 81 रुपये सिनवर साई मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 161 रुपये सिनवर साई मार्क. 15 रुपये, 16 रुपये, 17 18 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये झेड मार्क. 50 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 60 रुपये, 65 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये एम मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 रुपये का पिशवी.
132 रुपये, 35, 36 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 42 रुपये, 45 रुपये कर, 150 रुपये, 150 रुपये तीनवार. जीपी मार्कमध्ये टाक. 50, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये तीनवार. एस टी कर जर पुढे तात्या पुढे. पैसे बांधा होली जरा उजेड थोडं उजेड. 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 35, 36 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 141 रुपये तीनवार. जीपी मार्क
कोणता?
जीपी. 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये तीनवार. SKT कर. 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 130 रुपये पिशवी कर. 131 रुपये, 32 रुपये, 35, 36 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 141 रुपये, 45 रुपये, 145 रुपये तीनवार. याला केवेन मार्क. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये झेड. 151 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 171 रुपये तीनवार. याला किती मार्क? 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35, 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये तीनवार. केवन गटा भीगड पुढं काय ते इतकं त्यांच्या गाड्या इथून संकट करून घे. रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 121 रुपये, 121 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 130 रुपये तीनवार. केवन लागा.
90 रुपये, 95, 100 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 121 रुपये तीन वार. याला टाक, प्रकाश मार्कमध्ये टाक. हे किती आहे? 100, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 18 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 125 रुपये प्रकाश, 125 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 140 रुपये, 140 रुपये प्रकाश, 160 70 रुपये प्रकाश. हे किती आहे? 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 140 रुपये तीन वार. याला किती मार्क? 10 11 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड. 10 11 12 13 14 रुपये, 15 रुपये झेड. 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये तीन वार. रमेश मार्क. 10 11 12 रुपये, 15 रुपये झेड. 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 रुपये, 15 झेड. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 32 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 150 रुपये तीन वार. केव्हीएन मार्क. 50 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 65 70 रुपये, 71 रुपये केव्हीएन मार्क. हे किती? 50 60 रुपये, 61 65 रुपये एम मार्क. 10 11 12 15 रुपये झेड. 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 151 रुपये, 151 रुपये तीन वार. VP mark. हे किती? 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 25 30 रुपये, 30 रुपये, 35 40 रुपये डी मार्क.
10, 11, 12, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये झेड, 60, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 72 रुपये, BM mark, 120 रुपये, 130 रुपये, 35, 36 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 151 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, तीन वार साई मार्क, 161 रुपये, 62, 65 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 181 रुपये, 181 रुपये, तीन वार.